Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी शिवारात व गाळण बुद्रुक शिवारात स्थानिक गुन्हे शाखा यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून त्यांनी धाड टाकली असता गावठी हातभट्टीची दारूचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर संशयितांवर दिनांक 8 सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 9 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी शिवारात सुपडू तडवी व गाळण बुद्रुक शिवारात अमोल जाधव हे बाबूड जंगल भागात गावठी हातभट्टीची भट्टी लावून दारू गाडीत आहेत अशी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावर त्यावर सदरची बातमी श्री बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव यांनी कळविल्याने त्यांनी सदर भागात जाऊन बातमीची खात्री करून पुढील योग्य ती कारवाई करा असे आदेश दिल्यावरून नमूद पथकाने सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून सदर ठिकाणी धाड टाकली असता घटनास्थळी सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा शिवारात संशयित आरोपी नामे सुपडू तडवी यांचेकडून 54,440 रुपये किमतीचे गावठी दारू बनवण्याचे साधनासह रसायन व तयार गावठी हातभट्टीची दारू रोख रुपये असे जप्त करून त्याबाबत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच सदर पथकाने गाळण बुद्रुक, तालुका पाचोरा शिवारात घटनास्थळी जाऊन खात्री करून संशयित आरोपी अमोल जाधव, राहणार पाचोरा, यांचेकडून 80,750 रुपये किमतीची गावठी दारू बनवण्याचे साधनासह रसायन व तयार गावठी हातभट्टीची दारू रोख रुपये असे जप्त करून त्याबाबत नगरदेवळा आउटपोस्टला महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक, जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक, चाळीसगाव, धनंजय एरुडे, उपविभागीय पोलीस अधिकारी, पाचोरा भाग यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Laxman Patil, Jitendra Patil, Bhushan Patil, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव अशांच्या पथकाकडून करण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.